खडसेंच्या जावयाला शिंदेकडून ट्रॅप केलं गेलंय का? खडसेंच्या जावयांना फडणवीसांकडून ट्रॅप केलं गेलंय का? खडसेंच्या जावयांना कोण टार्गेट करतंय अजित पवारांच्या माध्यमातून? अहो, हे तिन्ही व्यक्ती सोडा, सरकारकडून टार्गेट केलं गेलंय का? ज्या व्यक्तीचा म्हणजे ज्याच्या घरामध्ये दारू पिली जाते हा गुन्हा आहे का? त्याच्या बंगल्याची रेकी केली जाते, कशात तरी अडकवलं गेलं पाहिजे यासाठी जर सरकार प्लान करत असेल आणि अशा बातम्या अशा पुढे जर महाराष्ट्रात सोडल्या जात असतील, या महाराष्ट्रात सरकारवर आणि नेत्यांवर कुणीच काही बोलायचं नाही. एकनाथ खडसेंना टार्गेट करायचंय, एकनाथ खडसेंना डिस्टर्ब करायचंय म्हणून एकनाथ खडसेंना अडचणीत आणलं पाहिजे म्हणून एकतर त्यांच्या लेकीला जी सडेतोड बोलते आणि जी sharad pawar आंच्या राष्ट्रवादीची महिलांची प्रदेशाध्यक्ष आहे म्हणून त्यांना टार्गेट करण्यासाठी नवऱ्याला त्या ठिकाणी राजकारण एवढं खालच्या पातळीला गेलं का? खरंच प्रांजल खेवलकरांचे थेट ड्रग्ज माफियाशी, अफीम माफियाशी, गांजा तस्करीशी किंवा दारुड्यांशी खरंच संबंध आहे? बर, त्यांच्या स्वतःच्या खिशातून त्यांच्याकडून काय हस्तगत केलंय? पुणे पोलीस खडसेंचा जावई आहे म्हणून टार्गेट करतायत का? पुणे पोलिसांना माहीतच नाही हा खडसेंचा जावई आहे? आपल्या वैयक्तिक घरामध्ये जर पार्टी करत असेल कुणी आणि सोडबुद्धीनं शेजारी कोण आहे तो शेजाऱ्यांनी तक्रार केली असेल म्हणून रात्री 2-2:30 वाजता 3 वाजता रेड पडते. ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये एंट्री करता त्यावेळेस बाहेर नेम प्लेट लावलेली आहे ना कुणाच्या इथं करताय म्हणून. खरं तर सीडीआर जर तपासले, तपास अधिकाऱ्यांपासून सगळ्यांचे, कोणी कोणी कुणाला फोन केले आणि सापडल्यानंतर परत कुणाला माहिती दिली आणि रेड मारल्यानंतर तिथली व्हिडिओ बाहेर लीक होते. कायद्याचं राज्य आहे का नाही? पोलीस अधिकारी कायदा कसा काय मोडू शकतात? फक्त पोलीसच या राज्याचे, देशाचे रक्षक आहेत आणि बाकी ही जनता काहीच कामाची नाही असं काही आहे का? मित्रांनो, याच प्रमुख विषयावर चर्चा करायचे. सर्वांना नमस्कार. मी कायद्याचा एक विद्यार्थी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा.
आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राला कळू द्या खरं काय आणि खोटं काय. पुण्यात ड्रग्ज पहिल्यांदा नाही सापडलं. एक येरवडा कारागृहातला आरोपी ज्यावेळेस ससूनमध्ये वैद्यकीय उपचाराच्या निमित्तानं 2-4-6 महिने ससून हॉस्पिटलमध्ये राहतो आणि तिथून तो रॅकेट चालवतो, त्याला पोलीस मदत करतात, त्याला बाहेर हॉटेलमध्ये फिरायला मोकळीक दिली जाते. तो ड्रग्ज तस्कर पाटील आठवतंय का तुम्हाला? या पुण्याला, या महाराष्ट्राला ड्रग्ज तस्करी किंवा त्याचं सेवन आज ज्या पद्धतीनं सगळीकडे होते, सापडला तो चोर आहे हो, पण ड्रग्ज मिळतच नाही अशी काही घटना आहे का? मग गुजरातमध्ये हजारो कोटी रुपयाचं ड्रग्ज दर 4-8 दिवसाला कसं काय सापडतं, कुठून येतं? मग ते महाराष्ट्रापर्यंत येत नसेल का? मी ड्रग्ज तस्कराचं समर्थन करणार नाही. खरं तर तरुणाई बर्बाद करणारी ही सगळी मंडळी आहे, यांच्यावर कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. ड्रग्ज असेल, अफीम असेल किंवा जे काही सरकारच्या नियमाने ज्याला बॅन आहे, ज्याच्यावर बंदी आहे, अशा कुठल्याच गोष्टीचं समर्थन महाराष्ट्रातला, देशातला कुठलाच व्यक्ती करणार नाही. परंतु अशा आरोपामध्ये एखाद्याला अडकवायचं, जर तिथं ड्रग्ज सेवन झालं असेल, 2 दिवसात येईलच, खडसेंच्या जावयाचा सुद्धा रिपोर्ट येईल. त्याचं कारण सुद्धा असं आहे, ससूनचा रिपोर्ट अल्कोहोल पॉझिटिव्ह आलाय, पण दारू पिणं काय त्यांचा गुन्हा असू शकत नाही, त्यांच्या वैयक्तिक घरातला विषय येतो. पण वैयक्तिक चारी भिंतीच्या आतलं त्यांचं जे काही चित्रीकरण पोलिसांनी जे जगजाहीर मांडलं, मी बऱ्याच वकिलांचे स्टेटमेंट ऐकले किंवा चर्चा सुद्धा केली माझ्या मित्रांसोबत, ते म्हणले असं पोलीस कसं काय कायदा मोडू शकतात, रक्षकच असं जर करायला लागले तर मग गोपनीयतेचं काय? खडसेंचा जावाई दोषी आहे ना, खडसे महाजनांवर टीका करतात किंवा सरकारवर टीका करतात म्हणून खडसे टार्गेटवर आहेत, मान्य आहे. खडसेचा जावईने ड्रग्ज घेतलंय का, स्वतः आणलंय का, त्यांच्या घरात सापडलंय, होतं कुठं? तिथं जी सहभागी महिला आहे तिच्या पर्समध्ये. अगोदर सापडलं नाही, नंतर कसं काय सापडलं? सगळं पोलीस तपासात उघडं पडणार आहे का काही प्लांट केलं जाणार आहे? पण न्यायालयाच्या तिथं ज्यावेळेस ह्या सगळ्यावर हेरिंग होईल तिथं सगळं खरं मांडावं लागेल. त्या भांडात पडायचंच नाही आपल्याला. पण एखाद्याला संपवण्यासाठी, टार्गेट करण्यासाठी राजकारण कुठल्या थराला जात आहे?
म्हणजे रोहिणी खडसेंनी राजकारण करायचं नाही, त्यांनी बोलायचं नाही. अरे एका बाजूला इकडं गृहमंत्र्याचा डान्स बार आहे, राज्यमंत्र्याचा, काही बोलणार नाही. अजून किती किती प्रकरणं सत्ताधाऱ्यांच्या बाहेर पडतील. रोज एक महिला त्या मुंडेंवर आरोप करते, अर्थात त्यांची काय पहिली दुसरी पत्नीचे मी त्या वैयक्तिक ह्याच्यामध्ये जाणार नाही, परंतु त्यांचे आरोप किती भयानक असतात करुणा मुंडेंचे, काय कारवाई होती त्याच्यावर, सगळं कसं प्लॅन्ड आहे. चिटिंग करून जर एखाद्याला कोण फसवणार असेल तर हे इतकं डेंजर आहे, हे महाराष्ट्रात घडतंय याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच नाही. सोडबुद्धीचं राजकारण. सरकार म्हणजे हे भाजप आणि त्यांची लोक ज्यावेळेस विरोधी पक्षात होती, ईडीच्या माध्यमातून सगळ्यांच्या चौकशा व्हायच्या, ज्यांच्यावर ईडीच्या नोटिसा यायच्या आणि चौकशा केल्या जायच्या किंवा होणार होत्या, ते सगळे भाजपमध्ये आणि भाजप सरकार सोबत गेले. नंतर का बंद झाल्या याच्यावर चर्चा कोणच नाही करत. सगळ्यात महत्वाचं काय, या राज्यातल्या लोकांच्या प्रश्नावर कुणाला चर्चा नाही करायची ना, राज्यातल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये चर्चा करायची ना लोकसभेच्या त्या पावसाळी अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये चर्चा करायची. चकार शब्द काढला जात नाही. लोकांचे प्रश्न जैसे थे. महागाईबद्दल बोललं पाहिजे, बेरोजगारीबद्दल बोललं पाहिजे. जे काही जातीवाद धर्मवाद लावताय, विष कालवतायत, अपहरण करतायत, तरुणाला जात विचारून धर्म विचारून मारहाण करतायत, हे आमच्या महाराष्ट्रात घडतंय. याच्यावर चर्चा अजिबात नाही का? आणि नको त्या मुद्द्यावर चर्चा केली जाते आणि विष पेरलं जातंय, टार्गेट केलं जातंय, हे चुकीचं आहे. मला खडसेंशी काही देणं घेणं नाही, खडसेंच्या मुलीशी किंवा त्यांच्या पक्षाशी किंवा कुणाशीही काही देणं घेणं नाही. माझा मुद्दा हाच आहे. आठवतंय का शाहरुख खानच्या पोराला टार्गेट केलं होतं, ड्रग्ज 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 सगळं झालं. नंतर ज्यांनी पकडलं होतं त्यांनीच काय सांगितलं, त्याच्याकडे काही सापडलं नाही. तोंड घशी पडले का नाही? काही दिवस तोपर्यंत टार्गेट करायचं. गुन्हा आहे का खडसेचा जावई होणं त्या व्यक्तीचा? का खडसे सगळ्यांच्या सीडी त्यांच्या हातात आहेत म्हणून त्या व्यक्तीला त्रास दिला जातो? मला काहीच कळत नाही राजकारणाचं.
बरं, सत्ताधाऱ्यांचं काय झालं कोणी चकार शब्द बोलत नाही, विरोधकांचं काय झालं तर मग सगळे तुटून पडतात. इतका विरोधाभास का महाराष्ट्रात घडतोय याचं राजकारण कळायला मार्ग नाही. पण बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका विषयामध्ये ईडीला झापलं होतं. मूळ मुद्दा माझा या खडसेंच्या जावयाला, लेकीला किंवा त्यांच्या राजकारणाबद्दल बोलायचंच नाही. आज पोलीस वापरले गेले, काल ईडी आणि इतर यंत्रणा वापरल्या होत्या, त्याच्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने आणि भूषण गवई साहेबांनी जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सांगितलं होतं, त्यांनी ईडीच्या वकिलांना स्पष्ट शब्दात झापलं आणि सांगितलं, ईडीचा वापर होऊ देऊ नका, राजकारणाच्या हातचं भावलं होऊ नका. उद्या तेच माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेल्यानंतर पोलिसाला म्हणतील की तुम्ही सुद्धा राजकारण्यांच्या हातचं भावलं होऊ नका. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. बाकी जी काय तपास असेल, या ज्या काय चौकशा असतील, शेवटी माननीय न्यायालय हे सर्वोच्च आहे आणि तिथं तुम्हाला सगळं खरं बोलावं लागेल. अगोदर तुम्ही कितीही प्लांट केल्यासाठी आणि त्याच्यासाठी तुम्हाला पुरावे सुद्धा सादर करावे लागतील. असतील तर द्याल, नसतील तर सगळं उघडं पडेल. त्यावेळेस माननीय न्यायालय काय सांगेल याच्याकडं माझं लक्ष लागून आहे, कायद्याचा विद्यार्थी म्हणून. धन्यवाद. जय शिवराय.